प्रभू वैद्यनाथ देवस्थानच्या जमिनीवर अतिक्रमण झाल्याचं म्हणत हे परळीतील नागरिक या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेत. नेमकं काय मागणी आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय मागणी, अतिक्रमण झाल्याचं म्हणत तुम्ही उपोषणाला बसलात?
परळी शहराच्या हद्दीमध्ये, परळी शहराच्या बाजूला सर्वे नंबर 322मध्ये परळी वैद्यनाथ मंदिराची एक 10 एकर जमीन आहे, जी की पुजारी वर्गासाठी त्यांना उपजीविकेसाठी मंदिरातर्फे देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पुजारी वर्गाच्या जमिनीवर काही गुंडांनी म्हणा किंवा काही व्यापाऱ्यांनी, भूमाफियांनी त्या ठिकाणी हे अतिक्रमण केले आणि त्या जागेवर ह्यांच्या उपजीविकेच्या त्यांनी साधनाने त्यांच्या ह्याच्यावर त्यांनी गद्दा आणला. त्यामुळं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र वीरशैव सभेतर्फे आम्ही त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इथं महाराष्ट्र वीरशैव सभेचे सर्व कार्यकर्ते आम्ही इथं आलेलो आहोत. आम्ही शासनाला एवढीच मागणी किंवा त्यांची जमीन त्यांनी 2015मध्ये शासनाला अर्ज दिला आहे, ह्या ठिकाणी अतिक्रमण झाले. त्या ठिकाणी असं झालं की काही लोकांनी घरकुल शासनाचे घेऊन म्हणजे 322 सर्वे नंबरमध्ये असताना सुद्धा 321मध्ये घरकुल मंजूर केली आणि 322मध्ये बांधले. शासनाची एकदम निष्काळजीपणा झाला आहे त्या ठिकाणी. त्यांनी ताबडतोब त्याला हे करावं आणि त्यांच्या या मागणीसाठी महाराष्ट्र वीरशैव सभा त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्व उभा आहोत.
दादा, काय मागणी नेमकं प्रशासनाला?
प्रशासनाला काही नाही मागणी. आमच्या महाराष्ट्र वीरशैव सभेतर्फे आमचा जाहीर पाठिंबा त्यांना आहे. तर त्यांच्या शासनानं त्यांच्या या मागणीचा योग्य दखल घ्यावी.
दादा, कधीपासून उपोषणाला बसलात तुम्ही? या अगोदर कधी मागणी केली होती?
हा, उपोषणाचा पहिलाच दिवस आहे. मागणी आम्ही गेल्या 20 वर्षापासून करत आहोत. हायकोर्टाने निकाल दिला आहे. आपण बघू शकता, हे हायकोर्टाचा निकाल आहे, हे दिवाणी न्यायालयाचा निकाल आहे आणि हा मंडळ अधिकाऱ्याचा जाहीरनामा आहे. मंडळ अधिकारी म्हणजे ही त्यांचाच माणूस आहे. तर हायकोर्टाचा दिवाणी कोर्टाचा निकाल लागून आज 16 वर्ष झालं. तर समस्त परळीकरांना आणि पुजाऱ्यांना एकच प्रश्न आहे की कोर्टाचा निकाल लागून 16 वर्ष झालं तरी तुम्ही जमीन ती देवस्थानाच्या ताब्यात का नाही दिली? ही वैद्यनाथ मंदिरपासून असलेली 500 मीटर अंतरावर जमीन आहे. आज तुम्ही प्रभू वैद्यनाथासाठी 300-300 कोटी रुपयाचा निधी आणत आहात, पण जर प्रभू वैद्यनाथाची जमीनच त्याच्या ताब्यात नसेल तर हा निधी तुम्ही खर्च कुठं करणार? तर आम्ही समस्त पुजाऱ्यांचं मागणं आहे की तुम्ही ती जमिनीचं अतिक्रमण काढा. ते अतिक्रमण काढून तिथं काहीतरी त्या वैद्यनाथासाठी त्या जमिनीचा उपयोग करा, पण उगाच कुठल्याही भूमाफियांना तिथं बसू देऊ नका. 2020, 2021, 2023मध्ये 3 वर्ष हा स्वतः मंडळ अधिकाऱ्यानं पंचनामा तिथं केलेला आहे की त्या जमिनीवरती अतिक्रमण होत आहे म्हणून. मग
दादा, किती किती जणांनी अतिक्रमण केलंय?
तिथे जवळपास 40 ते 50 घरं झालेले आहेत, परंतु 10 घरं झाल्यापासून आम्ही अर्ज देत आहोत तहसीलला की इथं 10 घरं झाले, दुसऱ्या वर्षी 20 घरं झाले, असं दरवर्षी आम्ही अर्ज देत आहोत. आणि ही खूप सांगायची
किती वर्षापासून तिथं अतिक्रमण आहे?
2015पासून. ती जमीन शासनानं ताब्यात घेतली 2015ला. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही स्वतःहून म्हणत आहात की जमीन आमच्या ताब्यात आहे, मग 40 घरं झाली कसे? गेल्या 10 वर्षापासून पूर्ण पुजारी समाज त्या जागेसाठी तहसीलला येऊन अर्ज देत आहे, तरी एक सुद्धा अर्ज बघितला नाही त्यांनी आजपर्यंत. आणि आजपर्यंत एकाही घराला तिथे जाऊन त्यांनी नोटीस दिलेली नाही.
काय हे दादा, उपोषण असंच चालू राहणार का?
हो, चालू राहणार. कारण का जोपर्यंत त्यांना नोटीस जात नाही. 2023ला मग त्याला अतिक्रमणधारकाची यादी द्या म्हणून पत्र दिलेलं आहे मंडळ अधिकाऱ्याला. अद्याप त्यावर कसल्याच प्रकारची 2 वर्षामध्ये कारवाई झाली नाही. ही जमीन हायकोर्टाच्या आदेशानुसार शासनाच्या ताब्यात 2015ला ताब्यात घेतली. ताब्यात घेतल्यापासून ह्या जमिनीवर अतिक्रमण वाढत चालले आणि त्याचे अहवाल मंडळ अधिकाऱ्यांनी प्रत्येक अहवाल दिलेला आहे की बा पहिले 5 घर होते, त्याच्यानंतर दुसरं आम्ही अर्ज दिल्यानंतर त्यानंतर बी ते मंडळ अधिकारी वरचेवर अतिक्रमण वाढत आहे म्हणून असे अहवाल दिले आहेत, तरी तहसील प्रशासनाने कसलीच कारवाई केलेली नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे अतिक्रमणधारक झालेले आहेत ते लवकरात लवकर त्याच्या तिथून निष्कासित करावं आणि ती जमीन अतिक्रमण मुक्त करावी आणि जे त्या जमिनीचा ज्या ज्या कारणासाठी दिलेली आहे त्या कारणासाठी त्या जमिनीचा उपयोग व्हावा देवस्थानच्या.
तुम्ही पण इथं भेट देण्यासाठी आलात, काय याची माहिती वगैरे तुम्हाला अतिक्रमण संदर्भात?
आहे. या संदर्भामध्ये मी मागेच ऐकलेलं होतं की ही गोष्ट आजची नाही आहे. बऱ्याच वर्षापासून ही जमीन देवल कमिटीनं म्हणजे पुजाऱ्यासाठी, पुजाऱ्याच्या सेवेसाठी, म्हणजे सेवा जी करतात त्यासाठी म्हणून मुद्दाम त्यांच्यासाठी ती जागा राखीव दिलेली होती. पण हे अतिक्रमण सुरुवातीला पाहता फार कमी होतं ते अतिक्रमण. त्यावेळी शासनाने याच्याकडे लक्ष द्यायला हवं होतं, पण लक्ष दिलं नाही. की म्हणजे एक एक करत ते अनेक रीतीनं ते वाढवून बसलेलं आहे. तर यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते हायकोर्टापर्यंत बिलकुल त्यांच्या बरोबरचे झालेले आहेत. तेव्हा माझे एकच म्हणणं आहे की शासनाने यांच्या बाजूने जाऊन त्यांना ती जागा मोकळी करून द्यावी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन या उपोषण स्थळी भेट देण्यासाठी वकील देखील आलेले आहेत. काय नेमकं या संदर्भात माहिती आहे या अतिक्रमण संदर्भात?
खरं तर वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे आपल्या परळीचं जागृत देव आहे आणि या मंदिरचे तहसीलदार हे अध्यक्ष आहेत. तर तहसील प्रशासनाचं आणि तहसीलदारांचं हे कर्तव्य आहे अध्यक्ष या नात्यानं की वैद्यनाथाच्या जे काही हे सर्वे नंबर 322 ही जी जमीन आहे याच्यावरती जे काही समजा अतिक्रमण केलेलं आहे त्या अतिक्रमणधारकांना त्यांच्यावर कडक कारवाई करणं हे तहसीलदारांचं प्रथम कर्तव्य आहे. परंतु त्यांनी जाणीवपूर्वक तसं केलं नाही. सुरुवातीला त्या जमिनीवरती अगदी 2-4 असेच घरं होते, त्यावेळेसच खरं तर तहसील प्रशासनानं तिथे ते म्हणजे त्यांना प्रतिबंध करणं आवश्यक होतं. आज जर बघितलं तर त्या 2-4 लोकांचं अतिक्रमण बघून बाकींचेही आज जवळपास म्हणजे 5-50 उद्या भविष्यामध्ये असे हजारो त्या ठिकाणी अतिक्रमण होतील. याला संपूर्ण तहसील प्रशासनच जबाबदार आहे. त्याचं कारण ते अध्यक्ष आहेत आणि एवढं त्यांना माहिती असूनसुद्धा एक आमच्या म्हणजे भाविकांच्या मनामध्ये असा एक संशय निर्माण होत आहे की तहसील प्रशासन, तहसीलदार एक एवढे मोठे त्यांना म्हणजे सर्वोच्च अधिकार असताना सुद्धा ते जर या अतिक्रमणधारकांना पाठीशी घालत असतील तर वैद्यनाथाचे भक्त म्हणून आमच्या सर्वांच्या मनामध्ये एक असा संशय आहे की ते अतिक्रमणधारकांनी तहसीलदारांनाशी आर्थिक संगनमत केला आहे का?
खरं तहसीलदारांना त्याचं काही ते काही गुपचूप असे म्हणजे लाच वगैरे पैसे देतात का, ज्याच्यामुळे तहसील प्रशासन अध्यक्ष त्यांच्यावर कडक कारवाई करत नाहीत? हे या ठिकाणी प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही या उपोषणार्थींच्या पाठिंबे या सर्व उपोषणार्थींच्या आम्ही सोबत आहोत. आज वकील संघाचा सदस्य यांना तरी मी एकटा आलेलो आहे. उद्या सर्व वकील या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. वकीलच नाही तर डॉक्टर आणि सर्व विविध क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी वैद्यनाथाचे भक्त म्हणून या ठिकाणी येत आहेत. आणि हे पुजाऱ्यांचंच काम नाही तर म्हणजे ट्रस्टचं म्हणजे तहसीलदारांचं कर्तव्य आहे. आज वैद्यनाथाचे सर्व सेवेकरी पुजारी या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे प्रशासनाचं दुर्दैव आहे. म्हणून या ठिकाणी मी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो.
ठिकाणी पाहिला गेलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र या प्रतिक्रियानंतर किती गंभीर विषय जो आहे ते या उपोषणादरम्यानचा असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. मात्र या विषयावरून परळीचे तहसीलदार या संदर्भात काही माहिती देतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. वेगवेगळे अपडेट्स आणखीन काही मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.